हॅलो, सर्व गोड गोड मैत्रिणींना आणि गोड गोड ताईंना शुभ सकाळ. तर चला, आता सकाळचे मी ॲक्च्युली सहा वाजता उठलेली आहे. किचनमध्ये माझं सगळं अर्धमर्ध काम पण झालेली आहे. म्हणजे पीठ मळून ठेवलेलं आहे आणि आज वाटाण्याची, सफेद वाटाण्याची भाजी बनवायची आहे ना, रात्री भिजवून ठेवले होते, तर ती भाजी बनवायची आहे म्हणून ती पण मी कुकरला लावलेलं आहे. आणि त्याच्याबरोबरच मी दुपारसाठी डाळ पण बनवून म्हणजे सॉरी शिजवून ठेवलेली आहे त्याच्याबरोबरच. तर ते कुकर वगैरे झालेलं आहे, म्हणजे झालं म्हणजे अजून शिट्ट्या व्हायच्या आहेत, मध्ये जाऊन मी बंद करून येईल. तर त्याच्यानंतर ना इथे मस्तपैकी पाणी पिण्यासाठी थोडा टाईम बसली होती. सकाळचं वातावरण एवढं सुंदर आणि इतकं छान वाटतं ना, पाऊस पडल्यामुळे थोडंसं ना थंडावा होता, खूप मस्त छान वाटत होतं. तर इथे मस्तपैकी माझी ही झाडं पण कशी मस्त हिरवी हिरवी झालेली आहेत आणि माती पण कशी ओलसर झालेली आहे. इथे मस्तपैकी एक ग्लास पाणी पिऊन वगैरे आलेली आहे मी. आणि इथे बघा माझं कुकर पण झालेलं आहे आणि एका साईडला मी पीठ मळून ठेवलेलं आहे. म्हणजे सकाळची ही बरीच जणांची अशी कामं असतातच, पण मी इथे ही सहा वाजता म्हणजे आयुष जातो सव्वा सात सव्वा सात साडेसातपर्यंत तो तो जास्तीत जास्त निघतो. त्यासाठी मला इथे सकाळी सहा वाजता उठायला लागतं आणि मध्ये माझ्यामध्ये सात वाजता पाणी पण येतं. तर त्याचं एक टिफिन वगैरे होईपर्यंत झालं की मग पाणी भरायला पण सुरुवात करायची असते ना, म्हणून मग सहा वाजता उठावं लागतं. तर आता इथे मस्तपैकी माझं बघा इथे वाटाणे शिजलेले आहे, सफेद वाटाणे, आणि कुकरमध्ये मी ना डाळ तशीच ठेवलेली आहे की सगळं झाल्याच्यानंतर मी आरामात त्याला फोडणीला देईन. तर इथे एका साईडला मी क कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि दुसऱ्या साईडला ना मी चहा बनवायला ठेवलेला आहे की भाजी वगैरे घातल्याच्या नंतर म्हणजे माझा आरामात नंतर चहा वगैरे होईल. तर इथे पहिला भाजी आणि चपाती बनवून घेते की जेणेकरून आयुषला उशीर नाही झाला पाहिजे आहे. आणि बरीच माझी पण अजून मधी मधी कामं असतात. नुसतं चपाती भाजी बनवायचं बोललं तर हा बाबा भाजी घेतली आणि टाकलेली आहे असं खरंच कधीच होत नाही ना. <laughs> त्याच्यासाठी पूर्ण तया तयारी पण करावी लागते. म्हणजे वाटण घाटण, आता माझ्याकडे वाटण थोडंसंच उरलेलं होतं तर ते वाटण वगैरे फ्रीजमधून काढून घेतलेलं आहे. परत माझ्याकडे ना ॲक्च्युली टोमॅटो नव्हता, टोमॅटो माझं स माझे टोमॅटो संपलेले होते. तर इथे ना मस्तपैकी फक्त राई, जिरा, कढीपत्ता आणि कांदा घातलेला आहे फोडणीला. त्याच्यानंतर ना ते चांगलं परतल्याच्या नंतर, कांदा चांगला परतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये फक्त मी आता सध्या फक्त मी ह्याच्यामध्ये तिखट आणि हळद घातलेली आहे आणि मसाला करपू नये म्हणून ना ते वाटाण्याचंच पाणी ह्याच्यामध्ये थोडंसं घातलेलं होतं. मस्तपैकी परत एकदा परतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मी ती भाजी घातलेली आहे. म्हणजे सफेद वाटाणे आणि बटाटे, ह्याच्यामध्ये एक बटाटा घातलेला होता, ते चांगलं म्हणजे शिजवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे मस्तपैकी फोडणी घातल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मी थोडासा गरम मसाला घातलेला आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. छान इथे मस्तपैकी भाजी फोडणीला घातल्यानंतर आता जरी ही आता भाजी पातळ दिसत असेल ना, एक पाच सात मिनटं मी कढईमध्ये तशीच ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर तोपर्यंत माझ्या चपात्या वगैरे होतील. मग भाजीबरोबर ॲटोमॅटिक ती मस्त अशी घटसर थोडीशी होईल. आणि ते बटाट्याचे फोड आहेत ना, ते थोडेसे मी मला मसाला कमी पडला आहे ना म्हणून मी त्याच्यामध्ये असं मॅश करेन, म्हणजे ती मस्त अशी दाटसर होईल भाजी. तर इथे भाजी वगैरे फोडणीला घातलेली आहे. ते सगळं पोळीपाट आणि परत आपले लाटणं, च तवा हे सगळं ना भले आपण रात्री धुवून ठेवलं असेल ना तरी पण सकाळी परत मी ह्याच्यावरती पाण्याने वगैरे सगळं धुवून घेते आणि मग चपात्या वगैरे बनवायला घेते. तर इथे बघा मी पीठ फक्त मुरायला ठेवलं होतं, ह्याच्यामध्ये मी तेल वगैरे लावलेलं नव्हतं. तर इथे मी तेल वगैरे सगळं लावून घेते आणि एक परत ना दोन मिनटं असं चांगलं छान असं त्याला तिंबवून घेणार आहे. तर मग म्हणजे पीठ पोळ्या चांगल्या येतात. थोडंसं म्हणजे लगेच करायला घेतल्या ना पोळ्या, म्हणजे चपात्या लगेच करायला घेतल्या ना पीठ मळ्या मळल्या मळल्यावरती लगेच, तर मग त्या फाटतात साईडने, त्याच्या कड्या त्या फाटतात आणि चपात्या थोड्याशा कडक पण होतात. म्हणून मी ना काय करते, मोस्ट ऑफ उठल्यावरती पहिला चपात्या पीठ मळून ठेवते आणि त्याच्यानंतर मग सगळ्या कामाला सुरुवात करते. तर इथे आता सगळं शिफ्टिंग माझी चालू चाललेली आहे, कारण की कड माझे गॅस आहे ना शेगडी, ते तीन बर्नरचे आहे, त्याच्यामुळे ना आता मला ते बरं पडतं. इथे माझं मेन म्हणजे अजून पाण्याचा हंडा याच्यावरती त्या एका शेगडीवरती राहिलेला नाही आहे. मग मला ती एक शेगडी आहे ना रिकामी मिळालेली आहे की जेणेकरून मी त्यावरती चहा ठेवलेला आहे, मधल्या शेगडीवरती मी भाजी ठेवलेली आहे आणि आता इथे मी चपात्या बनवायला घेणार आहे. किती जजमेंट करावं लागतं ना आपल्याला बरोबर सगळ्या गोष्टीचं आणि सगळ्या म्हणजे काय करायचं आहे काय नाही करायचं आहे, कुठे काय ठेवलं ती कुठे काय राहू शकतं, एवढं सगळं. तरी पण आपल्या घरातले कसे आपल्याला ना अडाणी असल्यासारखंच समजतात. तू दिवसभर काय करत असते, तुला काही समजतच नाही आहे, किती आपण बरोबर करत असतो की नाही, पण तरी पण आपल्याला हे ऐकायलाच लाग लागतं. चला असू देत. तर काय आहे, बायका आहेत ना, बायका नाही सगळं किती अगदी ह्याच्यावरती जाऊन कुठल्या पण पदावरती मोठ्या पदावरती जाऊन बसलं तरी पण नवऱ्याचं थोडंफार ऐकायचं असतं, घरातल्यांच्या सासू सासऱ्यांचं थोडंफार आपल्याला ऐकावंच लागतं, किती काही झालं तरी पण. अगदी आपण किती मोठे ऑफिसर झालो ना तरी पण ही कामं आपल्याला खरंच सुटत नाही. भले तुमच्याकडे कामाला बाई असू देत, काही असू देत, पण आपल्याला ही खरंच कामं अशी थोडी ब काय नाही तर स्वतःसाठी तरी तू जेव्हा बाई नाही आहे तेव्हा तुला स्वतःसाठी तरी काहीतरी करावंच लागतं ना, अशी आपली परिस्थिती असते. तर चला असं ही गोष्ट तर होतच राहतात. तर त्याच्यानंतर ना आता मी त्या चपात्या वगैरे सगळं झालेलं, फक्त मी आता सकाळीच आयुषसाठी, मी तो आज कॉलेजला जाणार नाही आहे, तर फक्त आयुषसाठीच मी चपात्या म्हणजे नाश्त्यापुरती आणि टिफिनपुरतीच बनवलेल्या आहेत.
तर इथे टिफिनमध्ये त्याला ना चपात्या दिलेल्या आहेत तीन आणि भाजी भरलेली आहे. तर हे टिफिन मी म्हणजे भाजी थोडीशी अशीच मी ठेवणार आहे की जेणेकरून एक पाच सात मिनटामध्ये जरा थंड होऊन जाईल. आणि इथे बघू शकता पसारा किती पडलेला आहे, बघितलं ना. मुलं अगदी घा त्यांची शा कॉलेजला जायची घाई असते, पण ते उचलून वगैरे जाणं असं त्या लोकांना काहीच माहिती आहे. आणि सांगितलं ना आवर्जून की उचलून जा हां, हातरुणाच्या घड्या वगैरे घाला ना, तरी पण काय त्यांची घाई चालू असते ना, मग काय बोलू शकत नाही सकाळ सकाळ. चला इथे मस्तपैकी आता ना आयुष आंघोळीला गेलेला आहे, तोपर्यंत मी त्याला टिफिन वगैरे भरून ठेवलेला आहे. आणि आत्ताच वाजलेले आहे सात. तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल माझ्या सात वाजता पाणी येतं. इथे सगळी पाण्याची म्हणजे पिण्याची वगैरे भांडी मी घासून घेतलेली आहेत आणि भरायला लावलेली आहे. एक हंडा पहिला मी भरायला लावला आहे, तोपर्यंत मी आता आयुष आलेला आहे बाहेर ना, तर तो कपडे चेंज करेपर्यंत मी त्याला इथे नाश्ता देऊन ठेवते, म्हणजे तो त्याचा नाश्ता करून घेईल. ते बघा इथे सफेद वाटाण्याची भाजी आणि चपाती त्याला नाश्त्याला देते. तर चला त्याच्यानंतर ना परत कंटिन्यू करूया. म्हणजे आता पिण्याचं पाणी म्हणजे हे हांड्यामध्ये ना मी हा पाणी ना कंटिन्यू माझा ना तापवण्यासाठी पिण्यासाठी म्हणजे तापवून भरते आणि नंतर मग तो मडक्यामध्ये ओतते थंड झाल्याच्यानंतर. तो एक हांडा माझा पिण्यासाठी असतो आणि हा एक हांडा आहे ना दुसरा तो माझा जेवणासाठी असतं. आणि ही सगळी कामं माझी किती वाजेपर्यंत होत असतात, फक्त एवढीच कामं, अजून बरी बरीच कामं. ही तर सुरुवात आहे, म्हणजे सहा वाजल्यापासून ही सुरुवात असते आणि अजून बरीच कामं म्हणजे पाट पाटी बाकी असतात, कारण का मला आज कामाला पण जायचं आहे ना, ऑर्डरला जायचं आहे, त्याच्यामुळे ना मला ही सगळी कामं फटाफट आटपावी लागतात. आता ह्याच्यानंतर मग अजून मला परत आमच्या नाश्त्यासाठी चपाती वगैरे बनवायची आहेत आणि परत दुपारचं डाळ भात वगैरे होणार आहे. त्याच्या अगोदर मला पूर्ण घरातली साफसफाई वगैरे करायची आहे. हे सगळी बरीच कामं बाकी आहेत. आणि आता इथे मग पे हा हांडा वगैरे भरून ठेवल्याच्या नंतर मी इथे दुसरा हांडा पण माझा भरून झालेला आहे. तर इथे मी आता चहा घेते. आणि तुम्हाला माहिती आहे मागच्या टायमाला ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे की एवढं सगळं झाल्याच्यानंतर आणि आयुष निघून गेलेला आहे कॉलेजसाठी. तर इथे बघा मस्तपैकी ना मी एक रात्रीची चपाती आहे ही आणि ती मी मस्तपैकी तव्यामध्ये ठेवून दिली होती, जेणेकरून मस्त कुरकुरीत होते एकदम कडक. आणि ती आता मी चहाबरोबर घेणार आहे. तर इथे मी चहा गरम होतो आहे ना, ॲक्च्युली चहा झालेला आहे पण मी थोडंसं गरम करायला ठेवलं, इतका उशीर थंड झाला ना, तोपर्यंत माझी बाहेरची सगळी कामं आटपून घेते मी. म्हणजे बेड वगैरे लावणं, मुलांनी अशीच हातरुणं ठेवलेली आहेत ना, ती सगळी हातरुणं वगैरे मी घडी घालून घेते आणि बे सोफा वगैरे तो क्लीन करून घेते. आणि त्याच्यानंतर म्हणजे काय आरामात मी चहा प्यायला बसली की मस्तपैकी एकदम पंधरा ते वीस मिनटं जातातच. भले मी बोलते की आता दहा मिनटं बसेल मी, पण थोडासा मोबाईल वगैरे बघते आणि काय ॲडिटिंग वगैरे राहिलेलं असेल तर सगळे मी ना इनशॉर्टमध्ये टाकून ठेवते.
कारण का पुढे बरीच अजून दिवसभराची जी पण काय काम असणार अस म्हणजे शूट केलेलं असतं ते मला पण त्याचे ॲड करता येईल ना. त्याच्या हिशोबाने जेवढं होतं तेवढं मी इनशॉर्टमध्ये टाकून ठेवते. तर तेच माझं सगळं काम मी जेव्हा वेळ मिळतो ना दिवसभराचा तेव्हा मी नंतर करते. पण आता मला कामाला जायचं आहे ना, मग जेवढं जेवढं झालेलं आहे ना माझं शूट ते मी मोबाईलमध्ये इनशॉर्टमध्ये टाकून ठेवते. आणि बाकीचे सगळं नंतर मग रात्री ॲडिटिंग वगैरे आल्याच्यानंतर बरीच कामं पण असतात ना कामावरून आल्याच्यानंतर, तर त्याच्यामुळे ना मला शक्य आहे तेवढं मी बरंच मोबाईलची कामं वगैरे करून घेते. तर इथे बघा हातोरणं ठेवून आलेली आहे सगळं. फक्त मला ह्याच्या पुढे आता नंतर झाडू, कटका, जेवण, फोडणी वगैरे सगळं सगळं बरंच बाकी आहे. आणि मला अकरा वाजता निघायचं आहे आता कामासाठी. तर इथे बघा चहा घेऊन आलेली आहे आणि मोबाईल थोडासा हातामध्ये घेतलेला आहे की जेणेकरून व्हॉट्सअप वगैरे बघेल, कोणाचे काय मेसेज आलेत काय बघेल, थोडंसं श व्हिडिओज इन शॉर्टमध्ये टाकेल. ती कामं माझी थोडी थोडी सगळी करून घेणार आहे. तर असंच तुमची पण तारेवरची कसरत असते का सकाळ सकाळ, ते पण मला तुम्ही सांगा. बरीच कामं असतात ना बायकांना <laughs> खरंच म्हणजे हॅट्सअप आहे आपल्या सगळ्या बायकांना. मी करते, भले कोणी करू नाही तर नको करू, पण मी करते. बऱ्याच मैत्रिणींना अशी कामं असतात, सगळंच सांभाळायचं असतं ना. तर चला आता मी मस्तपैकी चहा वगैरे घेते आणि ह्याच्याबरोबरच व्हिडिओ इथे थांबवते आणि परत भेटूया आपण नवीन ब्लॉगसोबत उद्या. तोपर्यंत मस्त राहा आणि माझे व्हिडिओ पूर्ण बघा. बाय.